खोपोली शहरातील नगरसेविका मानसी मंगेश काळोखे यांचे पती मंगेश काळोखे यांची हत्या करण्यात आली आहे. या घटनेची राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गंभीरपणे दखल घेतली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खोपोली इथे येऊन मंगेश काळोखे यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन कुटुंबियांना आधार दिलाय. तसंच मारेकऱ्यांना सोडलं जाणार नाही, सदरची केस फास्ट ट्रॅकवरती घेतली जाईल आणि कठोरात कठोर कारवाई करत अशा वृत्ती आणि कठोराकठोर कारवाई करत अशा वृत्तीला ठेचलं जाणार, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे.
लोकांची सेवा करतोय आणि लोकांमध्ये अतिशय लोकप्रिय असलेला हा समाजसेवक, त्याच्यावर निर्घृण हल्ला करून त्याचा निर्घृण खून करण्यात आला. अतिशय अमानवीय पद्धतीने, क्रूरपणे त्याची हत्या झालेली आहे आणि ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. मुलीला शाळेत सोडताना या ठिकाणी हल्लेखोरांनी हल्ला केलेला आहे. पाळत ठेवून पूर्णपणे नियोजन करून, हा नियोजित कटाचा भाग आहे आणि यामध्ये पूर्णपणे प्लॅनिंग करून या सामाजिक कार्यकर्त्याला मंगेशला मारलेला आहे. त्याच्या परिवारच्या भावना अतिशय तीव्र आहेत, इथल्या जनतेच्या भावना देखील अतिशय तीव्र आहेत आणि म्हणून जे जे कोणी याच्यामध्ये आरोपी आहेत, हे सर्व आरोपी यांना ही केस फास्ट ट्रॅकवर घेऊन, विशेष सरकारी वकील देऊन, मोका अंतर्गत कारवाई करून या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशा प्रकारची त्यांची भावना आहे. नक्कीच अशा प्रकारची वृत्ती ठेचून काढली पाहिजे. अशा प्रकारची वृत्ती समाज विघातक आहे आणि एखाद्याचा विजय झाल्यानंतर त्याला अशा प्रकारे ज्याला जनतेने निवडून दिलं आणि हे सुडाचं राजकारण जे करताय, ही याची पुनरावृत्ती पूर्ण होता कामा नये. यासाठी शासनाच्या माध्यमातून, पोलिसांच्या माध्यमातून याला कठोर शासन झालं पाहिजे आणि कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि त्यामुळे ही केस फास्ट ट्रॅकवर घेऊन या अशा अशा वृत्तीला फासावर लटकवणं हीच काळाची गरज आहे. आणि म्हणून ज्या ज्या जे लोकांचा याच्याशी आरोप, या गुन्ह्याशी संबंध असेल, या सर्व गुन्हेगारांना पोलीस शोधून काढतील आणि त्यांना फासावर लटकवण्याचं काम देखील या ठिकाणी न्यायालयामध्ये तशा प्रकारची केस हे करून या परिवाराला आणि या समाजसेवकाला न्याय देण्याचं काम न्यायदेवता करेल.
सर, अशा प्रकरणामध्ये राष्ट्रवादीच्या नेत्याचंच नाव महाराष्ट्रामध्ये पुढे येतं. या ठिकाणी देखील राष्ट्रवादीच्या नेत्यांचंच नाव पुढे.
जे जे कोणी असतील, ही वृत्ती अतिशय समाजाला घातक आहे. निवडणुका आपण लढवतो लोकशाही मार्गाने.
हार जीत होते, परंतु अशा प्रकारचं सुडाचं राजकारण करणं आणि एखाद्याचा जीव घेणं ही खरं म्हणजे समाजामध्ये एक अतिशय
पूर्ण फेस कव्हर करतो.
थोडा TV9चा खाली घे ना.
विकृत आणि समाजाला घातक अशा प्रकारची घटना आहे. आणि म्हणून ज्या पद्धतीने निर्घृणपणे या समाजसेवकाचा खून केलेला आहे त्यांना कोणालाही सोडणार नाही.